नमस्कार, आज आपण पावसाळ्यामध्ये रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी एकदम पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवताना गूळ, साखर किंवा खडी साखरेचा वापर केलेला नाही आणि भरपूर फायबर, कॅल्शियम आणि प्रोटीन असलेले हे लाडू आहेत. बनवायला एकदम सोपे आहेत. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ते घेतले आहेत. शिवाय भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि मगज बी घेतले आहे. नंतर दीड वाटी खजूर घेतलेली आहे, साधारण दोनशे पन्नास ग्रॅम खजूर आहे. नंतर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. नाचणीच्या पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठसुद्धा वापरू शकता. सुरुवातीला गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यात आपल्याला खोबऱ्याचा किस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किस व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, म्हणजे लाडू नंतर जास्त दिवस टिकतात, त्याचा वास वगैरे येत नाही. तर इथे खोबरं भाजून झाल्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता भोपळ्याच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. भोपळ्याच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स असतात. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी उपयोगी येते, तसंच पचनक्रियासुद्धा सुधारते. त्यामुळे आहारामध्ये आपण अशा प्रकारच्या बियांचा वापर केला पाहिजे. नंतर याच्यात आपण सूर्यफुला फुलाच्या बिया आणि मगज बी भाजून घेत आहे. तर इथे दोन तीन मिनिटानंतर व्यवस्थित भाजले गेले आहे, ते सुद्धा मी प्लेटमध्ये काढले आहे. नंतर कढईमध्ये तूप घातलं आहे. तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे मी बदाम आणि अक्रोड सोबत भाजून घेत आहे. तर थोडेसे लालसर झाल्यानंतर आपल्याला ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. नंतर त्याच कढईमध्ये पिस्ते आणि काजूसुद्धा थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वापरायचे नसतील तर तुम्ही त्याऐवजी शेंगदाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा फुटाणे वगैरे वापरू शकता. तर इथे काजू आणि पिस्तेसुद्धा भाजले गेले आहेत. नंतर आपल्याला खजूर भाजून थोडीशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे ती सॉफ्ट होते आणि नंतर लाडू बांधताना व्यवस्थित बांधले जातात. तर हे लाडू एक महिनाभर आरामात टिकतात. इथे खजूरसुद्धा भाजून झाल्यानंतर मी थंड व्हायला काढून घेतले आहे.
नंतर आपल्याला याच्यामध्ये नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे नाचणीच्या पिठाऐवजी आप तुम्ही गव्हाचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ वापरू शकता. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे मी नाचणीचा वापर केला आहे. पीठ हे पीठसुद्धा व्यवस्थित खमंग भाजून असं घेतलं आहे. नंतर ते सुद्धा थंड होऊ द्यायचं आहे. नंतर सर्व मिश्रण सॉरी सर्व पदार्थ व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि बिया मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालायचं आहे आणि खजूर घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र मिक्स केल्यानंतर आणखी एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळायला सोपे जाते आणि खजूरसुद्धा व्यवस्थित याच्यात बारीक होते. तर इथे मी सर्व मिक्सरला बारीक फिरवून घेत आहे. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तर तूप गरजेनुसार वापरायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता लाडू आपला सहज वळला जात आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेत आहे. तर पावसाळ्यात तुम्ही अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवून पहा. लहान मुलांसाठी सुद्धा खूप फायदेशीर हे लाडू आहेत. पावसाळ्यात होणारे इन्फेक्शनपासून वाचण्यासाठी नक्की हे लाडू बनवून पहा. इथे माझे सर्व लाडू बनवून झाले आहेत. एक लाडू मी इथे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी हे लाडू ला लागतात. मुलांना टिफिनला वगैरे तुम्ही हे देऊ शकता. तर इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर टेक्स्चर पाहू शकता, एकदम छान आला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.